क्या हुआ बेटा और तेरे बदनाम नाम ये मदद दीप जगा मदद ही रहे सब के हिललाते रहे मेरे दो है इस दीवाली पर अपना खुशियों को बड़े-बड़े भरा-भरा त्यौहार

दिसता तेंकां आम तरी जाय न्हू आज आमी जे हाडले व्हडले व्हडले प्रोजेक्ट ताचो फायदो आमकां चडसो मेळूंक आनी तो फायदो खरे घरा भितर आमकां पावोवपाक जाय आज जाणां तुमी एरपोर्ट टॅक्सी खातीर लोक तितून भोंवप मारतात तितलो आवाज कितलो आरड जालो हे सगळे प्रोजेक्ट आमचे आमच्या मतदार संदांच्या लोकांनी आमचें दिल्ली आमचे मतदार सगळ्यांत सेक्रीफायज केल्या जागे दिले सगळे कितें दिलें पण जो कितें फायदो मेळपाक जाय तो पावोना म्हणून केला फिर जाता म्हणून आज मी हा कुशी दसरा की एका खूप एकूण तारखी हे लोक मुखार सरलेले आहात ती तरी करपा खाते त्यांना आम्ही सपोर्ट करतो अरे गोष्टी दिसतो आज रमेश याने काम खूप केले महिला मंडळ तशी खूप ही बेस्टीच अनविकास जाऊ ना असा विकास जाऊ ना या विकासा खातीर हरेक मनशाचे काम हरेक महिलाचे काम हरेक घरातल्या लोकांचे काम आहात म्हणून या मतदारसंघात इतकं डेव्हलपमेंट झालं इतकं विकास झाला आणि या मतदारसंघात आमचं जाय सारखं आमचं भुरगं आमच्या आपल्या पाण्या उभं राहून आणि त्याच्या खातीर आम्ही आज कळतात नाही की आम्हाला बरे बरे इंडस्ट्री जाऊ हांगा लोक जो आसा एअरपोर्टा बद्दल जे आज आमी फाटल्यान उरल्या तो आमकां सोडून एअरपोर्टार बरे बरे आणि भितर घालपा खातीर आमचो प्रयत्न जावपाक तो जावं ना म्हणून ह्या मतदारसंघात हा परत एक फाटी मतदार मतदारसंघात सेवा करते उभं राहतो आणि ह्याबद्दल डावट ना आणि हांव मानता तुमच्या सगळ्यांकडे की परत एक फावटी ह्या सेवा करता हांव मानता तुमच्या सगळ्यांकडे कारण जे काम पण अद्ग्यांचे डॉवलॉपमेंटाचे आमच्या भुरग्यांचे नोकरीचे आमचे भुरग्यांचे पुढे विकासा खातीर पुढे पाऊल घालपाचे हे जे काम उरला महिला मंडळ आणि पुढे वचपाची हे उरला ते पुढे वचपाक हा परत एक पाटी तुमचे फुडें हे जे काही क्लब भितर तुम्ही आज काम करतात माझो पाचे भितर फूल सपोर्ट आसतलो आज तुळशीदास बाई काम करतात आम्ही हातभार लावपाची गरज असल्या मनशाक फुडें ह्या बाबतीत मागत तुझे सगळ्यांकडे आम्ही जे उरला ते फुडे वरपा एकवट या मतदारसंघात जा परत पीडिटी सगळ्या भीत जा आज खुपशे लोक येतात नवे नवे खुपशे लोक आणि येतात आम्ही वडले वडले उल भाषणां बागवास गावकरांनी एअरपोर्ट हा उलय असे कर तसे कर असे उलतात पण जे एअरपोर्ट जातो त्यांना कोण ना असले जोकर आम्ही पडलेले या सीप उळ सजेशन पण बरं काय ना असे मनीसं नाका बरोबर राहून काम आमचं मतदारसंघ पुढे वळणारा मनीस